अयोध्येतील रामलला अभिषेक प्रसंगी पेशवे प्लॉट मित्रपरिवाराच्या वतीनं श्रीरामाच्या पालखीसह परिसरात भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले आहेत.
जय जय श्रीराम.
थांबा थांबा. हो हो, चालतंय. मी राजू.
ही रॅली आम्ही पेशवे प्लॉट मित्रमंडळ यांनी काढलेली आहे आणि राम जन्मभूमी प्रतिष्ठापना या उद्देशाने आम्ही ही रॅली पेशवे प्लॉटच्या पाची गल्लीतून काढलेली आहे आणि आम्ही 200 ते 250 लोक याच्यात सहभागी झालेलो आहोत आणि दिवाळीसारखा आनंद आम्ही साजरा करत आहोत. हा साजरा आम्ही दिवाळीसारखा करत आहे. आमच्या घरी रामप्रभू आलेले आहे हेच समजून आम्ही दिवाळीसारखा साजरा करत आहेत. आणि गेल्या 500 वर्षापासून जे नाही झालं होतं ते आज झालेलं आहे. राम जन्मभूमीची स्थापना झालेली आहे, त्याचा हर्ष उल्हासने आम्ही हे साजर करत आहोत.
मी पेशवे प्लॉटचे रहिवासी आहोत आणि आमचं पेशवे प्लॉट मित्रमंडळ हे परिवार आहे आणि आम्ही लोकांनी मिळून हे आयोजन केले आहे. जे राम प्रतिष्ठान झालं आहे अयोध्यात, त्याच्या संदर्भातच आम्ही इथे रॅली घेतलेली आहे आणि आमच्या जे पेशवे प्लॉटची प्रमुख 5 गल्ले आहेत त्याच्यात आम्ही हे रॅली घेऊन जाणार आहे आणि सिव्हिल लाईन प्रभागात आम्ही जे हे सगळं कार्यक्रम करत आहेत.